तर विद्यार्थ्यांनो, इकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्यासारखीच बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची एक न्यूज आहे. चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी तयार केलेली आहे. ही पी डी एफ आपल्याला वन फोर नाईन मध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, या पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल रिसीव्ह केला जाऊ शकत नाही कारण भरपूर काम असते त्या कारणास्तव व्हॉट्सअप करून घ्या आपल्याला जर इच्छुक असाल घेण्यामध्ये पी डी एफ तर. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. कशासाठी? सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब केल्याने काय होईल की आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल, प्राप्त होऊन जाईल. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. महाराष्ट्रात सर्वाधिक <clears throat> सॉरी महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वने कोणत्या प्रकारची आढळतात ते आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये गवताळ, पानझडी, उंच सदाहरित. तर ऑप्शन क्रमांक दोन पानझडी वने जे आहे महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने सर्वात जास्त पाहावयास मिळतात. घेऊया प्रश्न पुढचा. रोरो मालवाहतूक खालीलपैकी कोणत्या माध्यम माध्यमाने केली जाते ते विचारलेलं आहे. सांगा माहित असेल तर. रोरो मालवाहतूक तर मालगाडी, टेम्पोने, बसने किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच मालगाडीने रोरो जो मालवाहतूक असतो तो केला जात असताना आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न या ठिकाणी तिसरा की टुना दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. टुना हा आपल्याला नवीनच शब्द वाटत असेल, सांगतो मी तुम्हाला काय आहे ते. एक मे, तीन मे, दोन मे, चार मे. तर ऑप्शन क्रमांक तीन, तीन म्हणजेच दोन मे या रोजी जो आहे टुना दिवस हा साजरा केला जात असतो. टुना दिवस काय आहे? टुना काय आहे? टुना म्हणजे एका माशाच्या प्रजातीचा एक प्रकार आहे. त्यांचे संरक्षण करण्यासाठी, त्यांच्याविषयी जनजागृती करण्यासाठी टुना दिवस हा साजरा केला जात असतो. प्रश्न चौथा कव्हर करूया. खालीलपैकी कोणत्या वनस्पतीला आभासी खोड असते? खोड असूनही नसल्यासारखे त्याला आभासी खोड असे म्हटले जाते. तर आभासी खोड कशाला आहे? केळी, कडुलिंब, वड, पिंपळ. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी या ठिकाणी केळीला जे आहे ते आभासी खोड असलेले आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न कव्हर करूया पाचव्या क्रमांकाचा की मूलभूत हक्कांवर मर्यादा घालण्याचा जो अधिकार आहे तो खालीलपैकी कोणाकडे असतो? चला उत्तर येत असेल तर आपण लगेच कमेंट करून सांगायचं आहे. मूलभूत हक्कावर मर्यादा घालण्याचा अधिकार पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. संसदेकडे जे आहे मूलभूत हक्कावर मर्यादा घालण्याचा जो अधिकार आहे तो देण्यात आलेला दिसून येतो. प्रश्न सहावा, सालसेट हा जो द्वीप आहे तो कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. सालसेट द्वीप कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र, गुजरात, पंजाब. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये सालसेट द्वीप जो आहे तो स्थित असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न सातव्या क्रमांकाचा की दाभोळ पॉवर प्लांट कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? ऑप्शनमध्ये दिलेले आहे अमरावती, गोंदिया, चंद्रपूर, रत्नागिरी. तर ऑप्शन क्रमांक चार रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणता दाभोळ पॉवर प्लांट हा स्थित असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न आठवा कव्हर करूया. तानसेन पुरस्कार खालीलपैकी कोणत्या देशातर्फे सॉरी राज्यातर्फे दिला जातो ते विचारलेलं आहे. पुरस्काराचं नाव तानसेन, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक दोन मध्य प्रदेश या राज्यामार्फत तानसेन पुरस्कार हा प्रदान केला जात असतो किंवा दिला जात असताना आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया प्रश्न पुढचा काय आहे ते. प्रश्न या ठिकाणी आहे नवव्या क्रमांकाचा, कोणत्या रोगास शरीराचा आंतरमारेकरी असे म्हटले जाते ते विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये कर्करोग, मधुमेह, प्लेग किंवा क्षयरोग. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन म्हणजेच मधुमेह या रोगाला जे आहे शरीराचा आंतरमारेकरी असे संबोधले जात असते. तर प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो पुढचा की लोण्यामध्ये खालीलपैकी कोणत्या अम्लाचा समावेश असतो ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो ब्युटेरिक आम्ल, फार्मिक आम्ल, सल्फ्युरिक आम्ल किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक एक ब्युटेरिक आम्लाचा जो समावेश आहे तो लोण्यामध्ये झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न अकरावा की शिवकाळामध्ये स्वराज्यात पैशाचे कोणते चलन उपयोगात आणले जात होते ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्न लक्षात घ्या, शिवकाळामध्ये विचारलेला आहे. टका, नाणे, पैसे, वरील सर्व. ऑप्शन क्रमांक एक टका हे जे चलन आहे शिवकाळामध्ये पैशाचे हे असलेले आपल्याला उपयोग उपयोगात आणले गेलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न बाराव्या क्रमांकाचा की मधुमेह हा जो रोग आहे कोणत्या शरीरातील कोणत्या भागाशी संबंधित असतो, कोणत्या भागाला होत असतो मधुमेह रोग? तर या ठिकाणी डोळा, कान, नाक किंवा पांथरी ग्रंथी. ऑप्शन क्रमांक चार पांथरी ग्रंथीशी संबंधित, म्हणजेच पांथरी ग्रंथीला कोणता रोग होत असतो तर या ठिकाणी दिसून येतो विद्यार्थ्यांना तो रोग मधुमेह. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न तेरावा, या ठिकाणी सियाचीन ग्लेशियर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. सियाचीन ग्लेशियर अरुणाचल प्रदेश, गुजरात, राजस्थान, जम्मू काश्मीर. तर ऑप्शन क्रमांक चार जम्मू काश्मीर या राज्यामध्ये तर काय सियाचीन ग्लेशियर स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न चौदावा कवर करूया. रेशीम उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी कोणती क्रांती झालेली होती? रेशीम उत्पादनामध्ये वाढ, तर या ठिकाणी श्वेत क्रांती, रजत क्रांती, धवल क्रांती, लाल क्रांती. तर ऑप्शन क्रमांक एक श्वेत क्रांती जे आहे कशामध्ये या ठिकाणी रेशीम उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी ही करण्यात आलेली होती किंवा झालेली आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न पंधरावा, दोन किंवा तीन राज्यासाठी सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याचा जो अधिकार आहे तो राज्यघटनेने संविधानाने कोणाला दिलेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे पंतप्रधान, राष्ट्रपती, संसद, राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक तीन भारतीय संसदेकडे या ठिकाणी एक, दोन, तीन किंवा चार अशा कितीही राज्यासाठी एक सामायिक उच्च न्यायालय ठरवण्याचा अधिकार जो आहे तो बहाल केलेला दिसतो. प्रश्न सोळावा की बहिष्कृत हितकारणी या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांमार्फत करण्यात आलेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज किंवा लोकमान्य टिळक. तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे बहिष्कृत हितकारणी या ठिकाणी जे संघटना आहे त्या संघटनेची स्थापना केलेली होती. प्रश्न सतरावा, सुंदरलाल बहुगुणा कोणत्या आंदोलनाचे प्रणेते होते ते आपल्याला सांगायचं आहे. कोणते आंदोलन होते ज्या ठिकाणी सुंदरलाल बहुगुणा प्रणेते ठरलेले होते? बारडोली, मेठ, चिपको, चले जाओ. तर ऑप्शन क्रमांक तीन चिपको आंदोलनाचे प्रणेते म्हणजेच कोण होते? तर या ठिकाणी सुंदरलाल बहुगुणा असलेले दिसून येतात. प्रश्न अठरावा, वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण खालीलपैकी कोणते आहे? वाऱ्याचा वेग मोजण्याचे विचारलेले आहे. या ठिकाणी ऑप्शनमध्ये not, ammeter, ॲमिनोमीटर, फॅट किंवा होल्ड. तर ऑप्शन क्रमांक एक नॉट हे वाऱ्याचा काय मोजण्याचे आहे तर वेग मोजण्याचे परिमाण असलेले दिसते. प्रश्न एकोणीसावा, रेडिओ तरंगाच्या साहाय्याने वस्तूचे स्थान निश्चित करणारे यंत्र कोणते आहे ते आपल्याला विचारलेले आहे. रेडिओ तरंगाच्या साहाय्याने सर्वांना माहीत असेल, रडार, हायड्रोमीटर, तापमापी किंवा ॲमिनोमीटर. तर ऑप्शन क्रमांक एक रडारला, रडार जो असतो तो रेडिओ तरंगाच्या सहाय्याने कोणत्याही वस्तू म्हणजे विमानाचे स्थान जे निश्चित करण्याचे यंत्र आपल्याला जास्त करून आपण उपयोगात आणले आणताना आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. तर घेऊया पुढचा प्रश्न कोणता राहील ते. प्रश्न आहे या ठिकाणी विसाव्या क्रमांकाचा, जो की मराठी रंगभूमीचे जनक असे कोणास म्हणतात ते विचारलेलं आहे. मराठी रंगभूमीचे जनक गोविंदाग्रज, कुसुमाग्रज, विष्णुदास भावे, वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक तीन विष्णुदास भावे यांना मराठी रंगभूमीचे जनक असे संबोधले जात असते हे लक्षात घ्यायचं आहे.
प्रश्न एकविसावा कवर करूया. महाराष्ट्राचे हृदय असे कोणत्या जिल्ह्यास म्हणतात? महाराष्ट्राचे हृदय कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? ऑप्शनमध्ये दिलेले आहे ठाणे, पुणे, बीड, धुळे. तर ऑप्शन क्रमांक तीन बीडला जे आहे कशाचे तर आपल्या राज्याचे जे आहे हृदय असे संबोधले जात असते. प्रश्न बावीसावा, स्वतंत्र मजूर पक्षाचे मुखपत्र खालीलपैकी कोणते होते ते विचारलेलं आहे. पक्ष स्वतंत्र मजूर पक्ष आहे केसरी, मराठा, जनता, दर्पण. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो तीन, जनता हे वृत्तपत्र कशाचे तर या ठिकाणी स्वतंत्र मजूर पक्षाचे मुखपत्र होते हे आपल्याला दिसून येते. प्रश्न या ठिकाणी तेविसावा, ग्राहक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये काय काय दिलेले आहे विद्यार्थ्यांना? ऑप्शनमध्ये पंचवीस डिसेंबर, चोवीस डिसेंबर, तेवीस डिसेंबर किंवा बावीस डिसेंबर असे ऑप्शन्स आहेत. तर या ठिकाणी कन्फर्म करूया उत्तर. तर ऑप्शन क्रमांक दोन चोवीस डिसेंबर या रोजी ग्राहक दिन हा साजरा करताना आपल्याला सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पुढचा आपल्यासमोर चोवीसावा, लोकशाहीचे मंदिर असे खालीलपैकी कशास म्हणतात? लोकशाहीचे मंदिर कशाला म्हणतात? सर्वांना उत्तर येत असं राज्यसभा, संसद, राष्ट्रपती किंवा या ठिकाणी पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे दोन, संसदेला लोकशाहीचे मंदिर असे संबोधले आपल्याला सर्वांना जाताना दिसून येते. प्रश्न पंचवीसावा, दत्तक्षेत्र या नावाने खालीलपैकी कोणत्या ठिकाणास ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. दत्तक्षेत्र नावाने नरसोबाची वाडी, पंढरपूर, हडपसर, औंढा नागनाथ. ऑप्शन क्रमांक एक नरसोबाची वाडी याला जे आहे या ठिकाणा जे आहे दत्तक्षेत्र या नावाने ओळखले जात असताना आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न सव्वीसावा, राम गणेश गडकरी यांना कोणत्या नावाने ओळखतात ते आपल्याला विचारलेलं आहे. राम गणेश गडकरी. तर या ठिकाणी कुसुमाग्रज, गोविंदाग्रज, कोयल कवी किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक दोन गोविंदाग्रज या नावाने कोणाला ओळखले जाते तर राम गणेश गडकरी यांना ओळखले जात असताना आपल्या सर्वांना दिसून येते. आणि विष्णू वामन शिरवाडकर यांना काय म्हणतात तर कुसुमाग्रज या नावाने त्यांना ओळखले जात असते. प्रश्न सत्ताविसावा, किरण बेदी रॅमन मॅगसेसे प्राप्त करणाऱ्या कितव्या महिला व्यक्ती ठरलेल्या होत्या ते विचारलेलं आहे. मानकरी व्यक्ती आपल्याला विचारलेल्या आहे ती कितव्या होत्या किरण बेदी यांनी रॅमन मॅगसेसे, दुसऱ्या, पहिल्या, तिसऱ्या, चौथ्या. तर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी पहिल्या क्रमांकाच्या मानकरी कोण ठरलेल्या होत्या? किरण बेदी. कोणत्या? तर रॅमन मॅगसेसे पुरस्काराच्या आपल्याला दिसून येतात.
प्रश्न अठ्ठावीसावा, कपिलधारा हा जो प्रसिद्ध धबधबा आहे कोणत्या जिल्ह्यात येतो? कपिलधारा धबधबा कोणत्या जिल्ह्यात येतो? धर्मशाळा, मुंबई, नाशिक, अमरकंटक. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. अमरकंटक या जिल्ह्यामध्ये कपिलधारा हा धबधबा स्थित असताना आपल्याला सर्वांना पाहावयास मिळतो. प्रश्न या ठिकाणी एकोणतीसावा, पेन्सिलमधील जो काळा भाग असतो त्यास काय म्हणतात? पेन्सिलमध्ये काळा भाग आपल्याला सर्वांना माहीत आहे की असतो, पण त्यास काय म्हणतात हे आपल्याला कदाचित माहीत नसेल. कव्हर करूया. फेर फेरस सल्फेट, ग्राफाईट, मॅग्नेटाईट किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच ग्राफाईट असे पेन्सिलमध्ये जो काळा भाग असतो ना, ज्याने आपण लिहितो त्यास संबोधले जात असते. प्रश्न तिसावा की सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झालेली होती, कोणत्या वर्षी झालेली होती? समाज लक्षात घ्यायचा आहे, सत्यशोधक समाजाविषयी प्रश्न आहे. तेवीस सप्टेंबर अठराशे सत्याहत्तर, तेवीस सप्टेंबर अठराशे बहात्तर, तेवीस सप्टेंबर अठराशे चौऱ्याहत्तर. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. या ठिकाणी तेवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर या रोजी जो आहे विद्यार्थ्यांनो समाजाची कोणत्या तर सत्यशोधक सत्यशोधक समाजाची स्थापना झालेली होती. आता पुन्हा एकदा रिमाइंडर, चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपल्याला वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. सबस्क्राईब कशासाठी करायचं असते, जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. तसेच सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे मला किंवा या चॅनलला किंवा या चॅनलच्या या सुपर क्लासला सर्वांनी नक्कीच दाखवायचा आहे. आपल्याला कोणताही वेळ लागणार नाही, एक सेकंदाचं का काम आहे आपलं, तर लगेच करून घ्या. चला भेटूया पुढच्या आठवड्यात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लास.